धार्मिक सणांतील निर्माल्य नदीत न टाकता त्याचं शास्त्रशुद्ध सेंद्रिय खतात रूपांतर करण्याचा अभिनव उपक्रम अकोल्यात गेली 14 वर्ष सुरू आहे. आता महिलांसाठी मोफत खत वाटपही सुरू होणार असून पर्यावरणपूरक धूपबत्ती निर्मितीची नवी भरही यंदा घातली गेली आहे. सणांनंतर देवाला वाहिलेली फुलं, हार, दुर्वा हे सर्व निर्माल्य म्हणत नदीत टाकण्याची परंपरा अकोल्यातील एका उपक्रमाने मोडीत काढली आहे. गेल्या 14 वर्षांपासून NileshDevMitraMandal जठारपेठ आणि ॲडव्होकेट धनश्री देव स्मृती सेवा प्रकल्प या दोन संस्थांच्या संयुक्त प्रयत्नातून निर्माल्याचं सेंद्रिय खतात रूपांतर केलं जात आहे. गेल्या वर्षी गणेशोत्सव व नवरात्रीनंतर 5 टन निर्माल्य संकलन करण्यात आलं. शास्त्रशुद्ध सेंद्रिय प्रक्रियेनंतर 27 एप्रिल रोजी खत तयार झालं आणि आता 25 मे पासून महिलांना ते मोफत वाटण्यात येणार आहे. हा उपक्रम केवळ पर्यावरण रक्षणापुरता मर्यादित न राहता शाश्वत शेती व महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचं साधन ठरत आहे. या वर्षी या मोहिमेत एक नवी भर म्हणजे निर्माल्यापासून बनवलेल्या पर्यावरणपूरक सुगंधी धूपबत्त्या. या धूपबत्तीमुळे स्थानिक युवक युवतींसाठी स्वयंरोजगाराची दारे उघडत आहेत. श्रद्धा आणि पर्यावरण या दोहोंचा योग्य समन्वय साधणारा हा प्रयोग इतर शहरांसाठीही प्रेरणादायी ठरतो आहे. निर्माल्य नदीत नको, खतात रूपांतरित करून हा संदेश घेऊन उपक्रमांची सांगता 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाने होणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर खत वाटप, जनजागृती आणि संवाद सत्रांचे आयोजन केले जाणार आहे. प्रकल्प समन्वयक निलेश देव यांच्या मते हे यश वैयक्तिक नसून अकोल्याच्या नागरिकांचा सामूहिक विजय आहे. त्यांना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि प्राध्यापक अंजली आंबेडकर यांचं मार्गदर्शन लाभत आहे. SwachhAkola सुंदर अकोला या संकल्पनेला प्रत्यक्ष कृतीत उतरवणारा हा जिवंत प्रयोग निसर्गसेवा, श्रद्धा आणि विज्ञानाचं अद्वितीय मिलन ठरतो आहे.
हरतालिकेपासून श्रावण महिन्यापासून गणपती गणेश गणेश होईपर्यंत एक साधारण 5 ते 7 क्विंटल निर्माल्य आम्ही संकलित केलं. त्याचं खतनिर्मितीचं कार्य आम्ही आज सुरू करतो आहे. तुम्ही पाहताय ते गड्डा केलेला आहे JCBद्वारे. निर्माल्य जे होतं जुनं त्यातून कॅरी बॅग वेगळ्या करतो आहे, नारळ वेगळं करतो आहे. फक्त निर्माल्य याच्यात आपण संकलित करून याच्यावर ट्रीटमेंट करून पुढे खत निर्मिती करू. साधारण एक 50 ते 60 दिवसात एक खत तयार होईल व अकोलेकरांना आम्ही समर्पित करू. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.